सहारा समूहावर ईडीचा मोठा हातोडा. लोणावळ्यात १,४६० कोटींची ७०७ एकर बेनामी जमीन जप्त, कोट्यवधींची रोकडही हाती. नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. आर्थिक गैरव्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंगच्या गंभीर आरोपांना तोंड देत असलेल्या सहारा समूहाला अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच ईडीनं मोठा झटका दिला आहे. ईडीनं महाराष्ट्रातील लोणावळा आणि अँबी व्हॅली सिटी इथं केलेली तब्बल ७०७ एकर जमीन जप्त केलेली आहे. या जप्त जमिनीची बाजारपेठेतील अंदाजित किंमत तब्बल १,४६० कोटी रुपये एवढी आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ही कठोर कारवाई करण्यात आली असून ही मालमत्ता सहारा समूहानं बनावट नावांचा वापर करून खरेदी केली होती, असं ईडीनं स्पष्ट केलं आहे. याशिवाय याच कारवाई दरम्यान ईडीच्या अधिकाऱ्यांनी २.९८ कोटी रुपयांची बेहिशोबी रोकड देखील जप्त केली आहे, ज्यामुळे समूहाच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सहारा समूहाच्या विविध कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन ही भूखंड खरेदी केली होती. मात्र या जमिनीची खरी मालकी लपवण्यासाठी आणि संभाव्य कायदेशीर कारवाई टाळण्यासाठी तिची नोंदणी बनावट व्यक्तींच्या नावावर करण्यात आली होती. ही बाब PMLA अंतर्गत गंभीर आर्थिक गुन्हा ठरतो आणि म्हणूनच ईडीनं तातडीनं कारवाई करत ही मालमत्ता जप्त केली आहे. या जप्त मालमत्तेमुळं सहारा समूहाची आर्थिक कोंडी होण्याची शक्यता आहे, कारण ही जमीन त्यांच्यासाठी एक मोठी संपत्ती होती. या महत्त्वपूर्ण कारवाई दरम्यान ईडीच्या अधिकाऱ्यांनी PMLच्या कलम 17 अंतर्गत लोणावळा आणि आसपासच्या परिसरात कसून शोध मोहीम राबवली. या शोध मोहिमेत अधिकाऱ्यांच्या हाती तब्बल २.९८ कोटी रुपयांची कोणतीही अधिकृत नोंद नसलेली रोकड देखील लागली आहे. ही बेहिशोबी रोकड कुठून आली आणि तिचा वापर कशासाठी केला जाणार होता, याबद्दल ईडी आता अधिक खोलवर तपास करत आहे. या रोकडमुळे सहारा समूहाच्या आर्थिक व्यवहारांमधील संशयास्पदता आणखीन वाढली आहे. सहारा समूहावरील ही कारवाई अचानक झालेली नाही. ओडिसा, बिहार आणि राजस्थानमध्ये Humara India Credit Cooperative Society Limited आणि इतर काही संस्थांविरुद्ध गुंतवणूकदारांची फसवणूक आणि कट रचल्याप्रकरणी दाखल असलेल्या तीन वेगवेगळ्या प्राथमिक माहिती अहवालांच्या म्हणजेच FIRच्या आधारावर ईडी या प्रकरणाचा तपास करत आहे. या FIRमध्ये सहारा समूहाच्या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा स्पष्ट आरोप आहे.
या गंभीर प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सहारा समूहाशी संबंधित अनेक कंपन्या आणि उच्चपदस्थ व्यक्तींविरोधात देशभरात 500हून अधिक FIR दाखल आहेत. धक्कादायक बाब म्हणजे यापैकी 300हून अधिक गुन्हे थेट मनी लॉन्ड्रिंगच्या प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गंभीर स्वरूपाचे आहेत. यामुळे येत्या काळात सहारा समूहाच्या अडचणींमध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेक गुंतवणूकदारांचे पैसे अद्याप परत मिळालेले नाहीत आणि आता मालमत्ता जप्त झाल्यानं त्यांची चिंता वाढली आहे. सहारा समूह अडचणीत येण्याची अनेक प्रमुख कारणं आहेत. त्यांनी आपल्या गुंतवणूक योजनांमध्ये कायद्याचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणात अनियमितता केली. विशेषतः Sahara India real estate corporation limited आणि सहारा हाऊसिंग डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी सेबीच्या नियमांचं पालन न करता जनतेकडून निधी जमा केला, ज्यामुळं नियामक प्राधिकरणाशी त्यांचा संघर्ष सुरू झाला. सेबीनं या योजना बेकायदेशीर ठरवून गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्याचे आदेश दिले, परंतु सहारा समूह त्यात अयशस्वी ठरला. गुंतवणूकदारांचे पैसे वेळेवर परत करण्यात आलेल्या अपयशामुळं त्यांचा विश्वास गमावला आणि अनेक कायदेशीर खटले दाखल झाले. सहारा समूहाच्या आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकतेचा अभाव होता आणि अनेक बनावट कंपन्या आणि बेनामी मालमत्तांमध्ये गुंतवणूक केल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे. नियामक प्राधिकरणांशी दीर्घकाळ चाललेला संघर्ष आणि त्यांच्या आदेशांचं पालन न करण्याची वृत्ती यामुळेही समूहावर कठोर कारवाई झाली. व्यवस्थापनातील समस्या, अवाजवी खर्च, बाजारपेठेतील बदलांना योग्य प्रतिसाद न देणं यांसारख्या कारणांमुळेही सहारा समूह अडचणीत आला. फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंग सारख्या गंभीर गुन्हेगारी आरोपांमुळे तपास यंत्रणा अधिक कठोर झाल्या आणि आता ही मोठी कारवाई झाली आहे. ईडीच्या या मोठ्या कारवाईमुळे सहारा समूहाच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. 1460 कोटी रुपयांची जमीन जप्त झाल्यानं समूहाची आर्थिक स्थिती आणखी नाजूक झाली आहे. गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असताना आता या कारवाईमुळं त्यांची कोंडी झाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ईडी अधिक वेगानं करण्याची शक्यता आहे आणि यात आणखी काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सहारा समूहावरील ही कारवाई भारतीय कॉर्पोरेट जगतात एक मोठी आणि महत्त्वपूर्ण घटना मानली जात आहे. पाहत रहा lokvrutta.
Babban आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.